खांडज आणि शिरवली त्याचं मतदान आहे 2436 आणि जागा तिथं आहे 2. निरावागज हा पाचवा जो गट आहे त्याची गाव आहेत निरावागज, बिकळी, सोनगाव, गाडगेवाडी आणि त्याचं मतदान जे आहे
ते 3592 मतदान आहे आणि
तिथं जागा आहे 2च. आणि सहावा जो गट आहे बारामती, त्या बारामती
गटामध्ये बारामती
शहर, मळद, मेडद, गुणवडी, डोरलेवाडी, हे राजा शिवपुरी, करावागज, नेपतोळण, बऱ्हाणपूर, उंडवडी सुपे, उंडवडी कप, जराडवाडी आणि सोनवडी अशी एकूण 37 जरी गाव असली तर त्यापैकी 35 गावाचं त्यांनी 2 जी गाव आहेत ती शेती मंडळाची एक एक मतदान आहे म्हणून त्याच्यात त्यांनी ती इन्क्लूड केलेली आहे.
वगैरे काही नाही तिथे
असं एक 37 गाव असं 35 गावाचं असं एकंदरीत आहेत. आणि ह्याच्यात ह्या गटामध्ये 6 गटामध्ये 15 उमेदवार सर्व साधारण सभेचे आहेत. नंतर महिलाचे आहेत ते 2 उमेदवार आहेत. NTचा आहे तो 1 आहे, ब वर्गाचा आहे तो 1 आहे, SCचा आहे तो 1 आहे आणि OBCचा आहे तो 1 आहे. म्हणजे असे मिळून सगळे ते 15 आणि हे 6 असे 21 उमेदवाराची आपली या माळेगाव कारखान्याची ही जागा आहे. आपल्याला ब वर्गाचं सीट आपण उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु काय कारणास्तव म्हणजे काय झालं असेल, काय काय झालं असेल, सूचक मी स्वतः होतो, अनुमोदक कोण होतं काय काय त्यांच्या गावचे काय माहीत नाही, शरद तुपेंना काय माहीत असेल, परंतु काय तिथं अडचण आली, तिथं थोडाफार दबाव आला आणि त्या दबावाला धरून आपला शरद तुपेंनी काल त्यांचा अर्ज विड्रॉल केला. ही अत्यंत आपल्या दृष्टीने खेदजनक बाब आहे असं म्हणलं तर काय वावगं काय होणार नाही. राहिल्या जागा आपल्या 20 जागा तर मी तुम्हाला सांगितले की अशा अशा पद्धतीने 20 जागा आहेत. आता परिस्थिती महत्वाचं म्हणजे आता सर्वांनी मनोगत व्यक्त केली 14 लोकांनी की आपल्याला निवडणूक लढवायची. हा निवडणूक लढवायची ही निश्चितपणे आपलं झालेलं आहे, कारण का जर निवडणूक नाही लढवली तर आपल्या कार्यकर्ता उभा राहणार नाही आणि आपल्याला पुढचं जी काही निवडणूक येणार आहे त्या निवडणुकीला आपले कार्यकर्ते सुद्धा मिळणार नाही. त्या दृष्टीने आपल्याला निवडणूक लढवणं अत्यंत गरजेचं आहे असे सगळ्याच्या मनोगतातून आपल्याला लक्षात आलं. परंतु एक महत्वाची बाब अशी येते की आपण आता जे काम करतोय ते आदरणीय पवार साहेब,
आदरणीय ताई आणि आपले युवा नेते युगेंद्र दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतोय.
ह्यांचा ज्यावेळेस आपल्याला आदेश येईल, जे काय करायचंय, निवडणूक कशी लढवायची, आता आपण जे काय उमेदवारांची याद्या भरलेल्या आहेत त्या याद्या आपण त्यांच्यापर्यंत पोहोच करू, त्याच्यावरती निर्णय घेतील. जसं मामाने सांगितलं की 12 तारखेपर्यंत जी काय अधिकार आहेत ते युगेंद्र दादाला आपण देऊ आणि कुणाला उमेदवारी द्यायची ती त्यांनी ती ठरवायची, ती उमेदवारी द्यायची. आपण कुणी नाही, कुणी म्हणू नका की मला मिळाली, अमक्याला मिळाली, तमक्याला मिळाली. आणि ज्याला उमेदवारी मिळेल 20 लोकांना, आता ब वर्गाचा तर आपला प्रश्न नाहीच, आणि 20 लोकांना जी उमेदवारी मिळेल त्याचा आपण आता जी उपस्थित आहोत त्या सर्वांनी एक निष्ठेने आणि एक दिलाने त्यांचं आपल्याला काम करायचं, हा महत्वाचा भाग. आता दुसरा महत्वाचा भाग म्हणजे मामा वगैरे सगळे सांगत होते की आपल्याला जर जायचं म्हणलं निवडणुकीला समोर तर आपल्याला गट वाईज की आपल्याला एक दौरा आखावा लागेल, गावोगावी जावं लागेल. त्या गावामध्ये जाताना आपण सभासदांची यादी आणलेली आहे, ती यादी आपण घेऊन जाणार. ती यादी तिथले जी काय त्या भागातले जे काही उमेदवार असतील त्या उमेदवाराला आपण ती यादी त्या त्या भागातली यादी तिथं बनकर साहेब तुम्ही असेल, अमोल असेल, अमोल गेला का आहे अमोल असेल, नंतर भरत बनकर असतील, नंतर एक करावागेचे संपतराव गावडे नाही आले वाटतं ते असतील. अशा लोकांनी ती यादी तुमच्या त्या भागाची कलेक्ट करायची आणि तिथं आमचा निरोप आल्यानंतर मग कुठं सभा घ्यायची काय घ्यायची ते तुमच्या सूचनेवरून तुम्ही ती जागा निवडायची आणि तिथं लोक गोळा करायची, असं करू. तर आता बघू, आता काय सगळे मामा, गणपत आबा, आरडी काटे वकील, प्रशांत बोरकर हे जे काय म्हणतील त्याच्यावरती आपण तो निर्णय घेऊ की कधीपासून फिरायचं सुरुवात करायची. तर त्या पद्धतीने आपण तुम्हाला सर्वांना कळवू आणि आपण गावोगावी जाऊन आपली काय जी आहे ती आपण सांगू. आता महत्वाचं म्हणजे काटे वकिलांनी सांगितलं, मामांनी सांगितलं, गणपत आबांनी सांगितलं की आपल्या पाठीमागं कोण आहे? आपल्या पाठीमागं कृष्ण पवार साहेब आहेत पाठीमागं. पवार साहेबांचा विचार आपल्याला लोकांच्या पर्यंत पोहोचवायचा आहे. आज समजा माळेगाव कारखान्याचा जो काही विकास घडला, प्रत्येक बिसलेरी कुणी आणली बारामती हे माळेगाव कारखान्यात पवार साहेबांनी. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग कॉलेज कोणी आणलं पवार साहेब 1983, त्याला आम्ही I witness आहे. 1985 साली बिसलेरी आली, भीमटे त्याच्या गोपने त्याचे चेअरमन होते. आज ती बिसलेरी आल्यामुळं त्याच्यापासून बाय प्रोडक्ट कितीतरी झाली आपल्याला, म्हणजे ते इथेनॉल आपल्याला करायला लागलं, ENA करावं लागलं, सगळंच आपल्याला ती बिसलेरीचा प्रकल्प त्याच्यापासून पैसे मिळायला लागले. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग कॉलेज आल्यामुळं आपल्याला कितीतरी आपले भागातले लोक इंजिनियर झाले, ते फॉरेनला गेले, ह्याचा सुद्धा आपल्याला साहेबांचा जो जो काय दृष्टिकोन होतो, व्हिजन होतं, ही लोकांच्या पर्यंत पोहोचवलं पाहिजे. तिसरी बाब म्हणजे को जनरेशन. को जनरेशन सुद्धा इलेक्ट्रिकचं साहेबांनी त्यावेळेस सगळं लक्ष घातलं आणि को जनरेशनचं माळेगाव कारखान्यासाठी व सभासदांना चार पैसे उत्पादन मिळेल त्या दृष्टीने ती सगळं को जनरेशन आणलं आणि वीज निर्मितीतून आपल्याला सभासदाला फायदा, म्हणजे जो काय सभासदाचा साखर विक्रीतून जो काही फायदा होत होता त्याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त उत्पन्न डिस्ट्रिक्ट मधून मिळायला लागलं, को जनरेशन मधून मिळायला लागलं. नंतर अशा पद्धतीने साहेबांचं जे व्हिजन आहे हे साहेबांनी ती व्हिजन सगळं सगळं हे केलं. आता साहेबांचं व्हिजन कुठलं आहे महत्वाचं म्हणजे साहेब असतील, आदरणीय प्रतापराव पवार असतील, आदरणीय राजेंद्र दादा पवार असतील, आपले युगेंद्र दादा, युवा नेते युगेंद्र दादा असतील, त्यांनी आता AIचं तंत्रज्ञान आणलेलं आहे की कमी कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त आपल्या ऊसाचं उत्पादन मिळालं पाहिजे आणि साखरेचं उत्पादन सुद्धा वाढलं पाहिजे. आणि शेतीमध्ये सगळं म्हणजे सोयाबीन असेल, काय असेल, कापूस असेल, जे काय त्याच्यामध्ये सुद्धा हे AIचं तंत्रज्ञान अत्यंत महत्वाचं आहे. हा सुद्धा व्हिजन हे साहेबांनी आणला. आज देशामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये एक साखर धंद्यातला माणूस आणि शेतकरी नेता म्हणून एक साहेबांच्याकडे पाहिलं जातं. आज साहेबांनी मामांनी सांगितलं की साहेबांचं हे झालं तर आपल्याला दुर्दैवाची बाब आहे. साहेब ज्यावेळेस होते, सत्ता होती, आता गेल्या वर्षी 5 वर्षात कोण आलं का? साधा मुख्यमंत्री तरी आला का? तिथं कुणी आणलं का मान्यवर? कुणीच आलं नाही. मग साहेब असताना ज्यावेळेस साहेब होते, जेव्हा साहेबांचं हातामध्ये सत्ता होती, त्यावेळेस देशाचे पंतप्रधान माजी राजीव गांधी आपल्या माळेगाव पॉलिटेक्निकला भेट देऊन गेले. चंद्रशेखर हे पण माजी पंतप्रधान भेट देऊन गेले. नंतर जयसिंग हे सुद्धा माळेगाव कारखान्याला येऊन गेले, माजी राष्ट्रपती वसंतदादा पाटील येऊन गेले. आताच मामाने सांगितलं की लालू प्रसाद यादव ठीक आहे. अशा कितीतरी देश पातळीचे मान्यवर मंडळी ह्या साहेबांच्या नेतृत्वाखाली तिथे गेली. आणि तुमच्या इथे कारखान्यामध्ये काय नवीन नवीन आहे, शेतकऱ्यांसाठी काय करता येईल, काय आदर्श करता येईल, हे सुद्धा अगदी त्यांनी ती सगळे टेक्निक त्यांनी घेतलं. मोदी साहेबांनी सुद्धा पाठीमागे इथं ट्रस्टवरती आले होते, त्यांनी सुद्धा विचार केला की साहेबांनी एवढं कसं हे केलं, निर्मिती केली आणि शेतकऱ्यांसाठी किती प्रयत्न करतात. काल सुद्धा विचार काय किती आले, काल का परवाच आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सुद्धा साहेबांचं कौतुक केलं की ह्या वयामध्ये सुद्धा की साहेब एवढं कष्ट करतात, एवढं हे करतात, म्हणजे ह्या माणसाचे काहीतरी विजन आहे. मग त्यांचा विचार आपल्याला राबवणं गरजेचं आहे ना. आपण लोकांच्या पर्यंत गेलं पाहिजे आणि साहेबांना जर सन्मानाने आपल्याला कारखान्यावर न्यायचं असेल तर आपल्याला ही निवडणूक जिंकणं अत्यंत महत्वाचं आहे. असं असं सगळ्यांचंच मत आहे. आता महत्वाचं म्हणजे जो काही कामगार भरतीमध्ये काही घोटाळा झाला, त्याच्यावर किती लोकांचा अन्याय झाला, ज्यांनी ज्यांनी कोणी काही कसे कसं व्यवहार झाले, काय झाले, ते आपल्याला कोणावर टीका टिप्पणी करायची कारण नाही, कारण तो त्यांचा अधिकार जे ज्याच्या हाती ससा तोच पारधी असो. त्याचप्रमाणे जो डायरेक्टर होतो त्यांनी कोण कोणाच्या घरातली भरली, कशी भरली, काय भरली ते आपल्याला कोणाला जायचं नाही. परंतु कामगारांना तिथं ज्या गरजू लोकांना जे होता तिथं न्याय मिळालेला नाही, ही सुद्धा गोष्ट आपली महत्वाची आहे. तोडणीच्या संदर्भात सुद्धा आता रोहननी सुद्धा सांगितलं की तोडणीच्या संदर्भात सुद्धा तोंड बघून त्याचे तोडणीची सुद्धा तिथं वेळापत्रक तिथं केलं जातं आणि तोंड बघून लवकर कोणाचा ऊस तोडायचा, कोणाचा काय करायचा, असा प्रकार तिथं घडलेले आणि लोकांचं जवळजवळ 4-4 5-5 टनाचं नुकसान झालेले. ही सुद्धा बाब महत्वाची, ही सुद्धा बाब आपल्या लोकांच्या सभासदांच्या पुढं आणणे गरजेचं आहे. तिसरी बाब म्हणजे आपल्याला माळेगाव कारखान्याच्या दिशेने जे माळेगाव कारखान्याचं डिस्टिलचं पाणी जाते, म्हणजे ते खंडसला असू द्या, निरावागेला असू द्या, निगडीला असू द्या, ह्याच्या तिथं जी घाण पाणी जाते त्या घाण पाण्याने सुद्धा एक सगळं प्रदूषण तिथं निर्माण झालेलं आहे. त्या बाबतीत सुद्धा काही उपाययोजना पवार साहेबांच्या माध्यमातून काय केंद्र पातळीवर काय करता येईल ह्याचा सुद्धा सुप्रियाताईच्या माध्यमातून आपल्याला काय करता येईल ह्याचा सुद्धा सदा आपल्याला तिथं जर आपलं जर पॅनल आलं तर त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला ते त्या ठिकाणी प्रयत्न करता येईल. ह्या ज्या काही महत्वाच्या बेसिक गोष्टी आहेत ह्या गोष्टीसाठी सुद्धा आपल्याला पॅनल अत्यंत करणे गरजेचं आहे. आणि म्हणून गेले 2-3 दिवस चालू होतं, मामा म्हणतात ते बरोबर आहे, गणपतराव म्हणतात ते बरोबर आहे की तुमचा पॅनल होणारच आहे का नाही, परंतु विशेष आहे की पॅनलला आपल्याला जवळजवळ 55 लोकांचे अर्ज आपल्याकडे आलेले आहेत आणि प्रत्येक गटातून अर्ज लिहिला. आपल्याला ब वर्गाचा सुद्धा नव्हता, पण शेवटच्या क्षणाला आपल्याला ब वर्गाचा सुद्धा उमेदवार मिळालेला होता, परंतु काय काय चुकीमुळे झालं काय काय त्याच्यात आपल्याला त्यात कोणाच्या ह्याच्यात काय आपल्याला टीका टिप्पणी करायचं नाही, परंतु आपल्याला जे काम करायचंय ते आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई आणि आपले युवा नेते युगेंद्र दादा पवार यांच्यासाठी आपल्याला सर्वांना काम करायचे, पोटतिडकीने काम करायचे आणि त्याचा विचार आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे करण्याचा आहे. उद्या जी काही यादी आहे ही यादी आपण युगेंद्र दादाकडे सबमिट करू, साहेबांच्याकडे सबमिट करू, सुप्रियाताईकडे सबमिट करू. ते काय जे निर्णय घेतील ते निर्णय आपल्याला मान्य करावा लागेल. आणि ते 12 तारखेच्या आता मला कुणीतरी आता सांगितलं, आता विनायकरावनी सांगितलं की लवकरात लवकर निर्णय घ्या. आता जी निर्णय घ्यायचा आहे आपण जेवढं हातात आहे तेवढं आपण करतो.
आता कळवायचं ते आपण त्यांना कळू, आता त्यांनी निर्णय लवकर करायचा ते करू. आणि आता महत्वाचा भाग राहिला की आपण सगळी फाटकी माणसं आहेत, आज सुद्धा लक्षात आलं का आपली कुणाची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, त्यामुळं सुद्धा आज निवडणुकीला जाताना सुद्धा आपण मत मागायचं लोकांना, मामाचं म्हणजे आपण जायचं लोकांच्या, आमच्याकडे काहीच नाही, तुम्हाला काय करायचं ते करा तुम्ही. बघा आम्ही असं पवार साहेबांचा विचार घेऊन आलेले, आमच्याकडे काय नाही, काय पैसे वाटाय नाहीत, काय नाही, काय जी ते आता म्हणतात ना चटणी भाकरी खाऊ, बेसन भाकरी खाऊ, पण जाऊन प्रचार करू. ह्या पद्धतीने आपल्याला प्रचार करावा लागेल आणि जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचणं एवढंच आपल्याला हे आहे. अजून आम्हाला कुणाचाही निरोप नाही की तुमच्या जागा एवढ्या 2 देऊ, तुमच्या 3 देऊ, 5 देऊ, 7 देऊ, असं कुणाचाही निरोप नाही. त्यामुळे त्या त्या तुम्ही काय भ्रमात जाऊ नका. आता एवढंच सांगतो, आज काहीतरी पवार साहेब आलेच वाटतं वाटतं गोविंद बागेमध्ये, असं कळालं. आता आता ते ह्याला असेल कुठतरी मिटिंगला गेले असेल, ती यादी जी काय त्यांच्याकडे आपण सबमिट करू आणि त्यांना जे काही निर्णय असतील ते देतील. आणि ताई 4 तारखेला येणार आहेत, 4 किंवा 5 तारखेला इथं त्यांचा दौरा आहे. युगेंद्र दादा पण आपल्या संपर्कात आहे सगळ्यांच्या, की तुम्ही जी काही करायची करा, जेवढं काय ते मदत करायची करतील. पण एक लक्षात ठेवा की आपल्याला पवार साहेबांचं नाव माळेगाव कारखान्यावरती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी, करण्यासाठी, सुप्रियाताईंचं नाव करण्यासाठी आपल्याला लढायचं आणि रस्त्यावर उतरायचंय, एवढंच सांगतो. आणि आपण इथं जी सर्वजण आला त्याबद्दल आपल्या सर्वांचा धन्यवाद देतो. आणि ह्याच्यासाठी सुद्धा सतीश मामा असतील, गणपत आबा असतील, आरटी काटे असतील, आमचे नितीन तावडे जावई असतील, या आणखी अमीर तावडे असतील, विनू अण्णा जगताप असतील, ह्या सगळ्यांनी पहिल्यापासून अगदी सगळ्यांनी अगदी कटाक्षाने सगळी मदत केली आणि हिरिरीने काय काय म्हणजे आमच्यावर सुद्धा चिडले, काय हरकत नाही, चिडले चिडले काय नाही, पण ते चांगल्या फायद्यासाठी चिडले ना. त्यांना असं वाटतं की हा पॅनल झाला पाहिजे असं वाटत होतं. आज ती त्याला आपल्याला फळ आलं, म्हणून मी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि इथं माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.